आपण पाहत आहात Satyadarshan News.
उज्ज्वला गॅसच्या योजनेअंतर्गत मोफत गॅस किटचे वितरण. सोलापूर. भारताचे पूर्व प्रधानमंत्री व भारतीय जनता पक्षाचे माननीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीचे औचित्य साधून अक्कलकोट नाक्याजवळील गांधीनगर येथे आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकेतर्फे भारत सरकारच्या आयुष्यमान भारत हेल्थ चेक 200 काढून देण्यात आले. उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत निराधार महिलांना गॅस वाटप करण्यात आले. निराधार पेन्शन योजनेअंतर्गत ई श्रम कार्ड, 0 पैसे बॅलन्स, नॅशनल बँक खाते, नवीन पॅन कार्ड इत्यादी सेवा घरपोच देण्यात आली. सोलापूर बार असोसिएशनच्या ॲडव्होकेट नीता मंकणी, मिथुन शाह इत्यादी मान्यवर उपस्थित होते. विजय चंचुरे, पुष्कर पुकाळे, निलिमा हिरेमठ, सुरेखा पाटील, संगीता चंचुरे, कांचना हिरेमठ, छाया गंगणे, स्नेहा वनकुद्रे, मंगल पांढरे, स्नेहा मेहता, प्रतीक्षा लोखंडे व ज्योत्स्ना सोलापूरकर यांनी परिश्रम घेतले. ॲडव्होकेट नीता मंकणी, मिथुन शाह यांनी आस्था रोटी बँकेच्या कार्याचे कौतुक केले. ही संस्था समाजोपयोगी उपक्रमात अग्रेसर आहे. आजही अनेकजण चुलीवर स्वयंपाक करतात. त्यामुळे धुराच्या त्रासाने श्वसनाचे, डोळ्याचे आजार होतात. हा एक स्तुत्यसह उपक्रम आहे, असे विचार पाहुण्यांनी व्यक्त केले. सूत्रसंचालन छाया गंगणे यांनी केले, तर आभार प्रदर्शन मंगल पांढरे यांनी मानले.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.